नमस्कार, वैशालीज रेसिपीमध्ये आज आपण हॉटेलमध्ये मिळतो तसा फ्राईड राईस बनवणार आहोत. तर हा फ्राईड राईस विशेषतः लहान मुलांना खूप आवडतो, करायला खूप सोपा आहे आणि याला बनवायला फारसा वेळही लागत नाही. तर लगेच आता रेसिपीला सुरुवात करूया. फ्राईड राईस करण्यासाठी आता इथे मी 1 कप बासमती तांदूळ घेतले आहेत, तर ते आपण एका भांड्यात घालूया आणि आता याला 2 ते 3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचंय. तर इथे मी तांदूळ 2 वेळेस पाण्याने धुवून घेतलेत. आता यामध्ये वरून स्वच्छ पाणी घालूया आणि 20 मिनिट हे तांदूळ असेच पाण्यात भिजवत ठेवायचेत. आता हा भात कुकरमध्ये न शिजवता असा मोकळा भांड्यात शिजून घ्यायचा आहे. तर त्यासाठी एखादं मोठं पसरट भांडं घ्यायचं आणि जेवढा आपण तांदूळ घेतलाय त्याच्या जवळपास 9 पट मी इथे पाणी घालतीये. 1 कप तांदूळासाठी आपल्याला 9 कप पाणी घालायचंय. तर ही वाटी माझी 1 कपाच्या बरोबरीची आहे. आणि आता या पाण्याला आपण चांगली एक उकळी काढून घेऊया. तर इथे पाहू शकता तुम्ही, पाण्याला आता उकळी आलेली आहे. यामध्ये 1 चमचा मीठ घालायचंय आणि 1 चमचाच तेल घालूया. आणि आता जे आपण तांदूळ भिजून ठेवले होते त्याला पण 20 मिनिट झाली आहेत, तर त्यातलं पाणी काढून टाकायचंय आणि हे तांदूळ आता यामध्ये घालूया. तर तांदूळ घालताना गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, कारण आपण तांदूळ घातल्यामुळे या पाण्याचं टेम्परेचर कमी होतं. आणि आता गॅस मोठा ठेवूनच हे तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचेत. खालपासून एकदा अलगद हाताने मिक्स करून घेऊया. तर याला फार हलवायचं नाही, जास्त जर आपण ढवळून घेतलं तर मग या तांदूळाचं शीत मोडतं आणि हलवलं तरी अगदी हलक्या हाताने हलवायचंय. तर आता जवळपास हे तांदूळ आपले शिजलेले आहेत, म्हणजे भात तयार झालाय. असं चमच्यावर घेऊन बघूया, हाताने शीत दाबून बघायचं तर व्यवस्थित दबतंय, म्हणजे दाबल्या जातंय आणि भात आपला शिजलेला आहे. तर आता गॅस बंद करूया. इथे मी एक भांडं आणि त्यावर चाळणी ठेवली आहे. हा भात घालायचा आहे, म्हणजे पाणी सगळं खाली निथळून येतं आणि वर भात राहतो. थोडासा हा भात पसरून घेऊया आणि खाली जे पाणी आहे ज्याला आपण पेज म्हणतो त्यामध्ये थोडीशी मिरीपूड घालायची, प्यायला एकदम मस्त लागतं आणि पौष्टिक सुद्धा आहे. आता पाणी निथळल्यानंतर हा भात आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि असा पसरून पंख्याखाली ठेवायचा आणि थोडासा थंड झाल्यानंतर मी याला फ्रीजमध्ये ठेवणार आहे, म्हणजे तो पूर्ण थंड होतो आणि मग भाताचं शीत मोडत नाही. आता यासाठी मी काही भाज्या चिरून घेतल्या आहेत.
तर पातीचा जो कांदा असतो तो मी बारीक चिरून घेतलाय. गाजर, पत्ताकोबी, बीन्सच्या शेंगा, स्वीटकॉर्न, सिमला मिरची आणि कांद्याची पात पण चिरून घेतली आहे. 1 टेबलस्पून लसूण आणि 1 टेबलस्पून आलं पण बारीक करून घेतलं आहे. आता भात परतून घेण्यासाठी अशी पसरट कढईच घ्यायची, म्हणजे भात व्यवस्थित हलवला जातो. कढई छान कडकडीत गरम करून घ्यायची आणि मग यामध्ये तेल घालायचं आहे. तर 2 टेबलस्पून मी साधारण तेल घातलंय. हा लसूण घालूया आणि लगेच आलं घालायचंय. तर लसूण आणि आल्याचे असे छोटे छोटे मी तुकडे करून घेतलेत, म्हणजे ते खायला छान लागतात. आता हा पातीचा कांदा घालूया आणि हाय फ्लेमवरच याला परतून घ्यायचंय. तर हा भात करताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू हायच ठेवायची आहे, फार कमी ठेवायची नाही. कमी ठेवली की भाज्या मग जास्त शिजतात. तर आपल्याला या भाज्यांमध्ये थोडासा क्रंचीनेस ठेवायचा आहे. कुठलाही चायनीज पदार्थ हा हाय फ्लेमवरच केला जातो. तुम्ही बाहेर स्ट्रीट साईडला जेव्हा गेला असाल तेव्हा पाहिलं असेल. त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम अजिबात कमी करायची नाही. तर कांदा पण मी इथे थोडा परतून घेतलाय. यामध्ये आता इतर भाज्या घालूया. गाजर घालायचंय, ही फरसबी घालूया आणि सिमला मिरची घालायची आहे. थोडंसं मिक्स करून घ्यायचं. गाजर आणि फरसबी थोडेसे कडक असतात, त्यामुळे मी 1 मिनिटभर आधी हे परतून घेतलंय. आणि आता यामध्ये हे स्वीटकॉर्न घालूया. तर हे मी फ्रोझन स्वीटकॉर्न घेतलेत, याला पाण्यात आधी उकळून घेतलेलं आहे. पत्ताकोबी घालूया आणि आता हाय फ्लेमवरच ह्याला पण 1-2 मिनिट परतून घ्यायचंय. आता पाव चमचा मिरीपूड आणि अगदी थोडंसंच मी मीठ घातलंय, कारण आपण भात शिजवताना पण मीठ घातलेलं आहे आणि सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं. तर आता हा सोया सॉस आपल्याला 1.5 चमचा घालायचा आहे. तुम्हाला जसा लागतो चवीप्रमाणे तुम्ही घालू शकता. तर मी इथे डार्क सोया सॉस घेतलाय. आता 1 चमचा आपण रेड चिली सॉस पण घालूया आणि सगळं मिक्स करून घ्यायचंय. तर व्यवस्थित मिक्स झालं की इथे मी 2 हिरव्या मिरच्या सुद्धा मधून कट करून घेतल्यात. याने भाताला तिखटपणा म्हणजे खमंगपणा छान येतो. आणि आता शिजलेला हा भात घालूया. तर भात पूर्ण थंड झाल्यावरच यामध्ये घालायचा आहे. थंड झाल्यानंतर मी थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवला होता. तर भात इथे तुम्ही पाहू शकता एकदम छान असा मोकळा सुटसुटीत झालाय आणि याचं शीतसुद्धा एकदम मस्त लांब दिसतंय. आता हलक्या हाताने हा हलवून घेऊया, बुडापासून हलवून घ्यायचंय. गॅसची फ्लेम आपल्याला सतत हाय ठेवायची आहे. फक्त अजून 2 ते 3 मिनिटच याला परतायचंय.
तर आता इथे मी हा भात 2 ते 3 मिनिट परतून घेतलाय. यामध्ये शेवटी आपण ही कांद्याची पात घालूया आणि आणखी 1 मिनिटभर याला हलवून घ्यायचंय. तर आपला भात आता इथे तयार झालाय. गॅस बंद करूया. तर घरच्या घरी तयार होणारा मस्त असा गरमागरम फ्राईड राईस एकदा जरूर बनवून बघा. भात जर तुमच्याकडे शिजलेला असेल तर याला बनवायला फारसा वेळ लागत नाही आणि यामध्ये भाज्याही भरपूर असतात, त्यामुळे खायला एकदम छान लागतो. अतिशय रुचकर व पौष्टिक असा पालकाचा पुलाव बनवतोय किंवा याला पालकाचा भात सुद्धा म्हणता येईल. तर करायला अतिशय सोपा आहे आणि चवीला अप्रतिम असा लागतो. तर लगेच आता रेसिपीला सुरुवात करूया. हा पालक पुलाव करण्यासाठी भात तुम्ही आधीच जर शिजवलेला असेल, म्हणजे सकाळी जर शिजवून ठेवला तर संध्याकाळी हा पालक पुलाव अगदी झटपट बनवता येतो. पालक थोडासा शिजवून घेऊया. तर त्यासाठी मी कढईमध्ये 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी गरम झालं की यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि थोडीशी साखरसुद्धा घालायची आहे, म्हणजे या पालकाचा हिरवा रंग छान टिकून राहतो. आता पालक घालायचा आहे. तर पालकाला मी आधी निवडून घेतलं आणि मग स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि असं चमच्याने याला पाण्याच्या आतमध्ये घालायचं आहे आणि फक्त 1 मिनिटच आता या पाण्यात हा पालक ठेवायचा आहे. जास्त वेळ ह्याला शिजवून घ्यायचं नाही, 1 ते 1.5 मिनिट पुरेसा आहे. तर आता तुम्ही पाहू शकता याचा रंग बदलला आहे. तर गॅस बंद करायचा आहे आणि हा पालक आता आपल्याला थंड पाण्यात घालायचा आहे. तर इथे मी बर्फाचं पाणी घेतलं आहे, म्हणजे 4-5 बर्फाचे खडे घेऊन त्यामध्ये साधं पाणी घातलं होतं. असं केल्यामुळे पालकाची कुकिंग प्रोसेस थांबते, पालक जास्त शिजत नाही आणि मग पालकाचा रंग पण छान टिकून राहतो. तर आता पालक व्यवस्थित थंड झालेला आहे. या पाण्यातून काढून मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि याला मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. तर यामध्ये आता पाणी घालण्याची अजिबात आवश्यकता नाही, असंच याला मिक्सरमधून अगदी बारीक करून घ्यायचं आहे. आता पुलाव करण्यासाठी मी स्टीलची कढई गॅसवर ठेवली आहे. यामध्ये तेल घालूया आणि मग गॅस सुरू केला आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये 2 तमालपत्र घालायचेत, दालचिनी, 2 लवंगा घातल्या आहेत आणि 4 ते 5 काळी मिरी. थोडंसं याला परतून घेऊया. आणि इथे मी आता 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि मूठभर कोथिंबीर घेऊन मी हे वाटण तयार केलंय. तर हे थोडं 1-2 मिनिटच परतून घ्यायचंय आणि व्यवस्थित परतून झालं की यामध्ये आपण हिरवे मटार घालूया. तर हे पण मी आधी उकडून घेतले होते.
थोडेसेच स्वीटकॉर्न घातले आहेत. याला पण 1 मिनिटभरच आता सगळ्याला परतून घ्यायचं आहे. 5 ते 6 काजू घेऊन त्याचे 2 भाग करून घेतले होते ते घालायचेत. असे काजू वगैरे घातले म्हणजे मुलं पण अगदी आवडीने हा पुलाव खातात आणि अशा पद्धतीने पालक पण त्यांच्या पोटात जातो. आता यामध्ये आपण अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडंसं मीठ घालूया. तर मीठ आपण भात शिजताना पण घातलेलं आहे, त्यामुळे आता थोडंच घालायचं आहे. सगळं मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण ही पालकची प्युरी घालूया. तर छान असा पालकाचा हिरवा रंग टिकून राहिलाय, तुम्हाला दिसत असेल. हा पालक पण आपल्याला 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये हा शिजवलेला भात घालूया. पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता बुडापासून सगळं मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि व्यवस्थित सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. सकाळचा शिजवलेला भात जर तुमच्याकडे असेल तर हा पालक पुलाव अगदी झटपट तयार होतो आणि तुम्हाला इतर भाज्यासुद्धा यामध्ये घालता येतील, गाजर, बीन्स, सिमला मिरची किंवा टोमॅटो अशा. तर आता इथे मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता 3 ते 4 मिनिटासाठी यावर झाकण ठेवूया आणि ह्याला एक छान वाफ आणायची आहे, म्हणजे जे मसाले आहेत ते या भातामध्ये छान उतरतात. 3 ते 4 मिनिट झाली आहेत तर झाकण काढून पाहूया. तर आपला चमचमीत टेस्टी असा पालक पुलाव तयार आहे. रंग पण खूप सुरेख आलाय. हॉटेल स्टाईल व्हेज बिर्याणी बनवण्यासाठी इथे मी 1.5 वाटी बासमती तांदूळ घेतला आहे. वजनामध्ये हा पाव किलो आहे. तर हा तांदूळ आता आपल्याला 2 ते 3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर हाताने चांगला असा चोळून धुवायचा आहे आणि धुवून घेतल्यानंतर याचं पाणी काढून टाकायचं आहे आणि हा तांदूळ आता असाच आपल्याला ठेवून द्यायचा आहे. इथे मी गॅसवर एक जड बुडाचं कुकर ठेवलं आहे. यामध्ये आता 4 टेबलस्पून आपल्याला तेल घालायचं आहे. तर तेल यासाठी थोडं जास्तच लागणार आहे. आणि 3 मीडियम साईजचे कांदे घेऊन त्याला उभं मी पातळ चिरून घेतलंय. तर हे कांदे आपल्याला तळून घ्यायचेत, म्हणजे अगदी छान तांबूस रंगावर परतून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर कांदा तयार असेल तळलेला तर मग ही स्टेप करायची गरज नाही. तर आता हा तांबूस व्हायला सुरुवात झाली आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे. तर चमच्याने सतत हलवत हा कांदा छान आपण ब्राऊन करून घेऊया. तर इथे हा आपला कांदा छान आता तांबूस रंगावर परतून झालाय, काढून घ्यायचा आहे, कारण बाहेर काढल्यानंतर अजून तो थोडा डार्क होतो. तर चांगलं तेल निथळून हे काढून घेऊया. त्याच तेलामध्ये आता आपल्याला पनीर घालायचं आहे. तर इथे मी आता 100 ग्रॅम पनीरचे असे चौकोनी तुकडे करून घेतलेत. हे पण आपण मंद गॅसवर परतून घेऊया.
आपलं पनीर पण आता छान झालेलं आहे, तर काढून घ्यायचं आहे. इथे मी आता काही खडे मसाले घेतले आहेत. तर सुरुवातीला आपण 2 तमालपत्र घालूया, 1 चमचा जिरे घालायचेत, 3 लवंगा घेतल्या आहेत, 2 हिरव्या वेलची, त्याला मी थोडंसं फोडून घेतलंय समोरून, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 7 ते 8 काळी मिरी. आणि आता हे सगळे मसाले आपण 1 ते 2 मिनिट तेलावर परतून घेऊया. आता हे परतून झाले आहे, तर यामध्ये कांदा घालायचा आहे. तर 2 मध्यम आकाराचे कांदे घेऊन त्याला मी उभं पातळ चिरून घेतलंय. तर नेहमीप्रमाणे हा कांदा आपल्याला तांबूस करून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवर हा कांदा परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता कांदा इथे आता तांबूस झालेला आहे. तर यामध्ये भाज्या घालायच्या आहेत. इथे मी सगळ्या भाज्या अर्धा अर्धा कप घेतल्या आहेत. तर यामध्ये बटाटा, गाजर, फुलगोबी, फरसबी आणि हिरवे मटार घेतले आहेत. सुरुवातीला आपण बटाटे आणि ही फुलगोबी घालूया. तर हे दोन्ही मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलंय. आता लो टू मीडियम फ्लेमवर सुरुवातीला हे दोन्ही आपल्याला 2 मिनिट परतून घ्यायचंय आणि नंतर इतर भाज्या घालूया. आता ही फरसबी, हिरवे मटारचे दाणे आणि गाजर सगळं एकदाच घालायचंय आणि मीडियम फ्लेमवर हे सगळं आता छान परतून घ्यायचंय, म्हणजे याचा कच्चेपणा कमी करायचा आहे. 3 ते 4 मिनिट याला परतून घ्यायचंय. 3 ते 4 मिनिट या भाज्या आता मी परतून घेतल्यात. तर यामध्ये 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट घालूया आणि 4 मिरच्या मी अशा मधून कट करून घेतल्या आहेत. अशा कट करून घेतल्या म्हणजे ह्याचा तिखटपणा या बिर्याणीत छान उतरतो आणि माझ्या मिरच्या थोड्याशा मीडियम तिखट आहेत. हे सगळं मी आता परत 1 मिनिटभर परतून घेतलंय. यामध्ये अर्धा कप आता दही घालायचंय. दह्याला छान फेटून घ्यायचं आणि जर फ्रीजमध्ये दही ठेवलेलं असेल तर ते थोड्या वेळ आधी 1 तासभर बाहेर काढून ठेवा आणि नंतर यामध्ये घालायचंय. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि आता सुके मसाले घालूया. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धणे जिरे पूड, चवीनुसार मीठ घालायचंय आणि हे सगळं आता चमच्याने मिक्स करून घेऊया. यामध्ये आता 2 चमचे बिर्याणी मसाला घालूया. तर बाजारात जो रेडीमेड बिर्याणीचा मसाला मिळतो तोच मी घातलाय. थोडंसं चमच्याने मिक्स करून घ्यायचंय आणि आता पनीर घालूया. पनीर घातल्यावर अगदी अलगद हाताने मिक्स करून घ्यायचंय आणि खालपासून बुडापासून सगळं एकत्र करायचंय.
आता यामध्ये 1 वाटी पाणी घालायचं आहे. तर पाणी मी थोडंसं गरम करून घेतलंय. नंतर हा आपण तळून घेतलेला कांदा घालूया. तर कांदा असा वरून भुरभुरायचा आहे आणि अर्धा तळलेला कांदा आहे तो मी आता घालतेय आणि अर्धा नंतर घालायचा आहे. पुदिन्याची पानं घालूया. तर यामध्ये पुदिना खूप छान लागतो, तर जरूर घाला. आणि नंतर कोथिंबीर घालायची आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे. गॅस मी बंद केलेला आहे. तर हे लेअरिंग जेव्हा आपण करतो त्यावेळेस गॅस बंद करायचा आहे. आणि आता तांदूळ घालायचे आहेत. तर तांदूळ व्यवस्थित असे पसरवून घालायचे. बिर्याणीला ज्याप्रमाणे हॉटेलमध्ये लेअरिंग करतात तर त्याप्रमाणेच आपण करतोय. तांदूळ घालून झाले की परत यावरून तळलेला कांदा घालूया आणि परत आता ही पुदिन्याची पानं घालूया. तर प्रत्येक गोष्ट घालताना ती अशी व्यवस्थित पसरून घालायची, म्हणजे लेअरिंग छान होतं. कोथिंबीर घालूया. इथे मी आता 2 चमचे केशरचं दूध घेतलं आहे. तर 12 ते 15 केशरच्या काड्या घेऊन 1 तासभर मी 2 चमचे दुधात भिजवत ठेवल्या होत्या. तर हे दूध आता यावरून घालायचंय. आता परत 1 वाटी गरम पाणी घालायचंय. तर आधी आपण 1 वाटी घातलंय आणि आता 1 वाटी, तर असं एकूण 2 वाटी पाणी आपण यासाठी वापरलं आहे. यामध्ये आपण केशरचं दूध आणि दह्याचा सुद्धा वापर केलाय, त्यामुळे एवढं पाणी पुरेसं आहे. आता थोडासा वरून गरम मसाला घालायचा आहे आणि मीठ घालूया. आणि सगळ्यात शेवटी यावरून आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. तर 2 ते 3 चमचे असं छान साजूक तूप घालायचं, म्हणजे बिर्याणी चवीला एकदम भन्नाट लागते. आता याचं झाकण लावूया आणि मीडियम टू हाय फ्लेमवर याची 1 शिट्टी करून घ्यायची आणि नंतर 3 ते 4 मिनिट गॅस अगदी लो फ्लेमवर ठेवायचा आहे. शिट्टी झाल्यावर 3 ते 4 मिनिट कमी फ्लेमवर ठेवलं होतं, तर आता गॅस बंद करूया. आता कुकर आपलं थंड झालं आहे, तर उघडून पाहूया. एकदम मस्त असा सुगंध येतोय मसाल्यांचा. यावर परत झाकण ठेवूया. एक 4 ते 5 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि मग नंतर बिर्याणी सर्व करायची आहे. बिर्याणीसोबत एक रायतंसुद्धा बनवल्या जातं, ज्याला आपण कोशिंबीर म्हणतो. तर त्यासाठी इथे मी 1.5 कप ताजं व घट्ट दही घेतलं आहे. हे दही चमच्याने आता छान फेटून घेऊया. आणि दही छान फेटून झालं की यामध्ये पाव कप बारीक चिरलेली काकडी घालायची आहे, पाव कप टोमॅटो, पाव कप कांदा, 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, साधं मीठ आणि थोडंसं काळं मीठ पण घालायचं आहे, याने या कोशिंबिरीला खूप छान चव येते. आणि आता वरून कोथिंबीर घालूया. तर मस्त आपलं चटपटीत रायतंसुद्धा तयार आहे. तर असा बेत एकदा जरूर करून पहा. ही व्हेज बिर्याणी खायला खूप छान लागते, एकदम अप्रतिम अशी होते. चमचमीत व टेस्टी मसाला खिचडी बनवतोय. त्यासाठी इथे मी 1 वाटी तांदूळ घेतलेत आणि अर्धी वाटी मसूर डाळ घेतली आहे. या दोन्हीला आता 2-3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचंय. तर इथे मी बासमती तांदूळ घेतलाय, तुम्ही कुठलाही रोज जो वापरता तो तांदूळ घेतला तरी चालेल. हे आता दोन्ही मी पाण्याने धुवून घेतलंय आणि यामध्ये वरतून स्वच्छ पाणी घातलंय. हे असंच आता आपल्याला झाकून थोड्या वेळ भिजवत ठेवायचंय आणि तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. तर गॅसवर मी एक कुकर ठेवलंय, यामध्ये एक मोठा चमचा तूप घालायचंय. मी इथे तूप घातलंय, पण तुम्ही तेल घातलं तरी चालेल, पण तुपाची खिचडी खायला खूप छान लागते. यामध्ये आता अर्धा चमचा मोहरी घालूया आणि मोहरी थोडीशी तडतडली की 1 चमचा जिरे घालायचेत, पाव चमचा हिंग घालायचा आहे. आणि इथे मी काही आता भाज्या चिरून घेतल्या आहेत, तर त्या एक एक करून आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. तर सुरुवातीला 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालूया. थोडीशी ही पानं झाली की लगेच यामध्ये चिरलेला एक कांदा घालायचा आहे. तर कांद्याला मी उभं चिरून घेतलंय, तर हा थोड्या वेळ आपण परतून घेऊया. 1-2 मिनिट कांदा परतून झाला की लगेच यामध्ये एक चिरलेला बटाटा घालायचा आहे आणि दोन्ही आता आपण आणखी थोड्या वेळ म्हणजे 1-2 मिनिट परतून घ्यायचंय. थोडंसं परतून झालं की इथे मी आता 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घेतली आहे. तर 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेऊन त्याला मी वाटून घेतलंय. 3 हिरव्या मिरच्या पण मी मधून कट करून घेतल्या आहेत. मिरच्या अशा कट करून घातल्या की त्याचा तिखटपणा खिचडीमध्ये छान उतरतो. सगळं व्यवस्थित चमच्याने हलवून घ्यायचंय आणि आता हे हिरवे मटार घालूया. एक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि परत या सगळ्या भाज्या आपल्याला 1-2 ते 3 मिनिट परतून घ्यायच्या आहेत. आणि भाज्या छान परतून झाल्या की आता अर्धा चमचा हळद घालूया.
अर्धा चमचा मी इथे गरम मसाला घेतला आहे, तो घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालून आता हे परत चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचंय. गॅस आपल्याला लो टू मीडियमच्या मध्येच ठेवायचा आहे. तर मीडियम गॅसवर मी याला छान परतून घेतलंय. तर यामध्ये आता हे तांदूळ आणि डाळ घालूया. तर यातलं पाणी मी काढून घेतलंय. तर ही डाळ आणि तांदूळ या भाज्यांमध्ये आता घालायची आहे. तर मुगाच्या डाळीची खिचडी आपण नेहमीच खातो, पण ही मसुराच्या डाळीची खिचडी पण खायला एकदम मस्त लागते. तर थोड्या वेगळ्या चवीची ही खिचडी जरूर एकदा बनवून पहा. आता हे चमच्याने सगळं परत मिक्स करून घेऊया आणि हे तांदूळ या भाज्यांसोबत 1-2 मिनिट परतून घ्यायचेत, म्हणजे हा जो सगळा मसाला आहे तो या तांदूळाला व्यवस्थित कोट होतो. आणि सगळं एकत्र करून घेतल्यानंतर यामध्ये आता पाणी घालायचंय. तर आपण 1.5 वाटी डाळ आणि तांदूळ घेतलं होतं, त्याला 3 वाट्या मी इथे पाणी घालतीये. आपण तांदूळ आणि डाळ 10 मिनिट पाण्यात भिजवत ठेवलं होतं, त्यामुळे एवढं पाणी याला पुरेसं आहे. पण तुमचे तांदूळ कसे आहेत त्यानुसार पाणी लागणार आहे. तर तुम्ही जसा तांदूळ वापरता त्याप्रमाणे पाणी घाला आणि तुम्हाला जशी खिचडी पाहिजे मोकळी असं त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. आता याला एक छान उकळी काढून घ्यायची आहे आणि मगच झाकण लावायचं आहे. उकळी छान आली आणि मग झाकण लावलं म्हणजे मग खिचडी मोकळी तर होतेच, पण त्यासोबतच मऊसर पण होते. आता झाकण लावून याच्या मीडियम गॅसवर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर पण आपलं आता छान थंड झालंय, तर याचं झाकण काढून पाहूया. तर एकदम मस्त अशी खिचडी झालेली आहे. सुगंध पण मसाल्यांचा खूप छान येतोय. तर तुम्ही पाहू शकता मोकळी तर झालीच आहे, पण त्यासोबतच खूप मऊ पण झाली आहे. केल्यानंतर रेसिपी कशी वाटली कमेंट करून अवश्य कळवा. आवडली तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअरसुद्धा जरूर करा. लवकरच भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.